नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय नाजूबाई नानाजी चंद्रराव स्मृती चषक दोन हजार पंचवीस भव्य ओव्हरआर्म क्रिकेटचे आयोजन केलेले आहे. आयोजनाचं स्वरूप असणार आहे बुधवार दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पाच दिवसाचे क्रिकेटचे सामने खेळवण्यात येणार आहेत. क्रिकेटच्या सामन्यांचं स्वरूप असणार आहे, पहिले दोन दिवस डोळखांब गट खेळणार आहे, त्यानंतरचा एक दिवस किन्हवली गट खेळणार आहे, त्यानंतरचा एक गट माळ गट खेळणार आहे आणि शेवटच्या दिवशी म्हणजे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा डोळखांब गट खेळणार आहे. तर आपण चिठ्ठ्यांचं स्वरूप असं केलेलं आहे, इकडे डोळखांब गटाच्या चिठ्ठ्या आहेत, इकडे किन्हवली गटाच्या आहेत आणि इकडे माळ गटाच्या आहेत. तर सर्वप्रथम आपण डोळखांब गटाचे लॉट्स ओपन करणार आहोत, जे एकोणतीस ऑक्टोबर रोजी खेळवण्यात येणार आहेत. चिठ्ठ्या काढण्यासाठी सतीश कुलकर्णी आयोजक आहेत, तसेच संदेश चंद्रराव आयोजक आहेत. यांच्या समवेत आपण चिठ्ठ्यांचं ओपन करणार आहोत. सगळ्यात पहिले एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा डोळखांब गटाचे लॉट्स आपण काढणार आहोत. तर पहिल्या दिवसाचा पहिला सामना असणार आहे. बघूयात आपण कोणते संघ एकमेका समवेत खेळणार आहेत.
साई स्टार आवलपाडा.
घे ना दाखव.
पहिल्या दिवसाचा पहिला सामना असणार आहे साई स्टार आवळपाडा, तसेच त्यांच्या विरुद्ध खेळणार आहे चेंज the game भिंगुर्ले. तसेच आता पहिल्या दिवसाचा दुसरा लॉट्स ओपन करा. गुंडे विरुद्ध खेळणार आहे करपटवाडी. तिसऱ्या दिवसाचा लॉट्स असणार आहे चाफेवाडी वाळशेत, त्यांच्या विरुद्धात खेळणार आहे जय मल्हार पाचघर. त्यानंतर साईदेवा ढाकणे त्यांच्या विरोधात खेळणार आहे ढाडरे. हा पहिल्या दिवसाचा लॉट्स असणार आहे. आता दुसऱ्या दिवसाचा लॉट्स आपण ओपन करूया. तीस दहा दोन हजार पंचवीस या दिवशी पहिला सामना कोणाशी होतोय बघूया.
आई गावदेवी स्पोर्ट्स टेंभुर्ली त्यांच्या विरुद्धात खेळणार आहे चोंडे. त्यानंतर ओम साई हेदवली त्यांच्या विपक्ष खेळणार आहे श्री गणेश हुंबाचापाडा. त्यानंतर बेलवली वर्सेस निबाळपाडा. पष्टेपाडा ब व मनोज मनोज स्पोर्ट्स आदिवली हा दुसऱ्या दिवसाचा शेवटचा सामना असणार आहे. पण उर्वरित ज्या राहिलेल्या चिठ्ठ्या आहेत हा लॉट्स आपण शेवटच्या दिवशी खेळवणार आहोत, कारण की आपण आता तिसऱ्या दिवशी किन्हवली गट खेळवणार आहोत. तर या चिठ्ठ्या आपण साईडला ठेवूया. किन्हवली गटाच्या चिठ्ठ्या टाकूया.
एक एक तारखेला
एकोणतीस व तीस तारखेचे लॉट्स आपण ओपन केलेले आहेत. हा लॉट्स आहे एकतीस तारखेचा, किन्हवली गट आहे. ओपन करा.
तिसऱ्याचा पहिला
पहिल्या दिवस तिसऱ्या दिवसाचा हा पहिला सामना आहे.
शिवशक्ती साई
तुते शिवशक्ती तुते व त्यांच्या विपक्ष असणार आहे साई स्टार अल्लेनी.
साई
त्यानंतर दुसरा सामना असणार आहे अन्साई माता असनोली व शेंद्रून. तिसऱ्या दिवसाचा तिसरा सामना असणार आहे पप्पू इलेव्हन धसई छत्रपती स्पोर्ट्स कांबारे. तिसऱ्या दिवसाचा शेवटचा सामना असणार आहे खातिवली त्यांच्या विपक्ष असणार आहे जय हनुमान मुगाव. हा तिसऱ्या दिवसाचा एकतीस तारखेचा लॉट्स होता. तर चौथ्या दिवसाचा लॉट्स असणार आहे माळगट. त्यांच्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या टाकून. आता चौथ्या दिवसाचा पहिला सामना म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा पहिला सामना. शिवशंभू खापरी विपक्ष युवा प्रतिष्ठान माळ हा पहिला सामना असणार आहे चौथ्या दिवसाचा.
त्यानंतर शिवप्रतिष्ठान शेळगाव तसेच त्यांच्या विपक्ष खेळणार आहे पानशेत. प्रियांशी इलेव्हन अंबिवली व आई एकविरा शाई हा तिसरा सामना असणार आहे. आणि शेवटचा सामना असणार आहे चौथ्या दिवसातील हटकेश्वर चासोळे विपक्ष जय हनुमान वेळू हा चौथ्या दिवसाचा लॉट्स होता. आता शेवटच्या दिवसाचा लॉट्स आपल्या डोळखांब गटाचा आहे दोन अकरा दोन हजार पंचवीस. तर हा जो लॉट्स आहे तो आपण ओपन करूया. चौथ्या दिवस पाचव्या दिवसाचा हा पहिला सामना आहे. आपटे विपक्ष दुर्वांग इलेव्हन डेहणे हा पहिला सामना आहे. कुळवंत नगर विपक्ष वेळवली व अ लिंगायत हा दुसरा सामना असणार आहे. ओमसाई पष्टेचा पाडा त्यांच्या विपक्ष वेटिंग टीम असणार आहे. लक्षात असू द्या, ओमसाई पष्टेचा पाडा त्यांच्या विपक्ष वेटिंग टीम असणार आहे. आणि शेवटचा सामना या स्पर्धेतील रिकामवाडी विपक्ष वेलवली बी हा शेवटचा सामना असणार आहे. अशा प्रकारे पाच दिवसाचे लॉट्स आपण H T C live तुमच्या समोर सादर केलेले आहेत. सर्वांनी सहभाग घ्यावे. ही स्पर्धा आपल्या सर्वांच्या सहकार्याने व्यवस्थित पार पाडावी असेच आयोजकांच्याकडून तुम्हाला विनंती आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद.